नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा GR काढल्यानंतर नवे वादंग सुरू झाले. या गॅजेटमध्ये काही ठिकाणी बंजारा समाजाची नोंद ST प्रवर्गात असल्याने बंजारा समाजाने आपला समावेश STमध्ये करण्याची मागणी केली आहे. मात्र या मागणीला आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध होत असून वातावरण तापलं. बीडमध्ये झालेल्या सभेत बोलताना माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी बंजाराच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिलाय. पण यावेळी त्यांनी बंजारा आणि बंजारा एकच आहे असं विधान केलंय. या वक्तव्यामुळे बंजारा समाज आक्रमक झालाय. बंजारांनी स्पष्ट केलंय की बंजारा आणि बंजारा वेगळं आहे. तुम्ही आमच्या ताटातील 2.5% आरक्षण आधीच घेऊन टाकलं आहे. आता बंजारा आणि बंजारा एकच हा शब्द मागे घ्या अशी मागणी करत घोषणाबाजी केली. परिणामी मुंडेंच्या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करा अशी भूमिका बंजारांनी घेतली आहे. राज्यभर मोर्चे काढून समाजाने ताकद एक दाखवली. मात्र या मागणीला आदिवासी समाजाने विरोध दर्शवणारे बंजारा विरुद्ध आदिवासी संघर्ष उभा राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही, तर दुसरीकडे बंजाराचा ST प्रवर्गाचा आरक्षणाचा मुद्दा पुढे आलाय. या वादाच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंच्या विधानाने परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची झाली असून आता सरकारला मात्र प्रश्न पडला आहे की आता यातून कसं निघणार, हेही आपल्याला पाहावंच लागणार आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.